आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा यानिमित्त सुंदर असे सोपे भाषण पाहणार आहोत. लिहून घ्या. सुप्रभात. मान्यवर उपस्थित शिक्षणगण, पालक आणि मित्र मैत्रिणींनो, आज आपण गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी एकत्र जमलो आहोत. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ. गुरु म्हणजे दिशा, गुरु म्हणजे प्रेरणा, ज्याने दिलं आयुष्याला खरं कारण. प्राचीन काळात गुरु शिष्य परंपरा खूप महत्त्वाची होती. शिष्य आपल्या गुरूंना वंदन करून ज्ञानार्जन करत असे. आजही ती परंपरा जपली जाते आणि त्या परंपरेचं प्रतीक म्हणजे ही गुरुपौर्णिमा. शब्द देऊन शिकवण देतात, हात धरून चालायला लावतात, जगायची दिशा दाखवतात. गुरु खरंच देवासमान वाटतात. मित्रांनो, शाळेत असो वा आयुष्यात प्रत्येक टप्प्यावर आपल्याला गुरु भेटतात. कधी शिक्षक, कधी आईवडील, तर कधी एखादा मित्रही गुरु होतो. गुरूंच्या मार्गदर्शनामुळेच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. गुरूंचं ऋण शब्दात व्यक्त होणार नाही. ते देतात आधार, ज्याचं मोल काहीच मोजता येणार नाही. आजच्या दिवशी आपण आपल्या सर्व गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करूया. त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असू द्या. जगायला शिकवणं म्हणजे गुरुत्व आणि त्या गुरुत्वाला सलाम करणे म्हणजे गुरुपौर्णिमा. धन्यवाद आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.